सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं देश नहीं मिटने दूंगा. सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं देश नहीं मिटने दूंगा, मैं देश नहीं मिटने दूंगा.
हा पक्ष एकला माझा ज्याला राष्ट्राची हो जाण, ना नावापुरता हिंदू अवघ्या हिंदुत्वाची शान. हा पक्ष एकला माझा ज्याला राष्ट्राची हो जाण, ना नावापुरता हिंदू अवघ्या हिंदुत्वाची शान. शिवछत्रपती रक्तात आमच्या हृदय पावन राम, संस्कार आम्हावर संघ शक्तीचे सार्थ हो अभिमान. हा देश घडविण्या सदैव तत्पर पक्ष भाजपा.
सत्ता का खेल तो चलेगा, सरकारें आएंगी जाएंगी, पार्टियां बनेगी बिगड़ेंगी, मगर ये देश रहना चाहिए, इस देश का लोकतंत्र अमर रहना चाहिए।
हे नवे पर्व अन नवा ध्यास बळी राजासाठी माझ्या, या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही घडवाया. हे नवे पर्व अन नवा ध्यास बळी राजासाठी माझ्या, या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही घडवाया. ही शिक्षण संस्कृती फुलवू राष्ट्रासाठी, विज्ञान असो वा तंत्रज्ञान रुजवू देशासाठी. भारत आत्मनिर्भर करण्यासाठी समर्थ भाजपा.
अंदाज कुछ अलग ही है तेरे सोचने का, अंदाज कुछ अलग ही है.
नमस्कार, Sawal Maharashtra टीव्ही न्यूज मध्ये आपलं स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. नवी मुंबई महानगरपालिकेची रणधुमाळी चालू झालेली आहे. नवी मुंबईतील राजकीय वातावरणाला उधाण आलेलं आहे. यातच या अनुषंगाने आपण नेरूळ येथे प्रभाग क्रमांक तेवीस क चे उमेदवार प्रदीप गवस यांच्या प्रभागात आलेला आहे. खूप मोठ्या प्रमाणात रॅलीचं आयोजन केलेलं आहे. मोठा जनसमुदाय आपल्याला पाठीमागे पाहायला दिसत आहे. याविषयी अनेक नागरिकांनी आपल्याला प्रतिक्रिया दिल्या. या प्रभागातील प्रदीप गवस यांनी आतापर्यंत केलेल्या कामाचा आढावा आपल्याला अनेक नागरिकांनी दिलेला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय सांगाल? खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्या पाठीमागे आहे.
प्रभाग क्रमांक तेवीस मधील सर्व जनता जनार्दन, आपल्या सर्व नागरिक हे आमच्या कायम पाठीशी राहिलेले आहेत आणि या इलेक्शनच्या माध्यमातून सुद्धा भरघोस असा प्रतिसाद आमच्या प्रभाग क्रमांक तेवीस क मधून मिळतोय. तसंच आम्ही प्रभाग क्रमांक तेवीसचे चार उमेदवार आहेत, चारही उमेदवारांना भरघोस अशा मताने निवडून देतील अशी जनतेची प्रतिक्रिया आहे आणि जनतेने ते मान्य केलेले आहे. उमेदवार चांगले आहेत, काम करणारे व्यक्ती आहेत, म्हणून भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार तेवीस मधील चारही उमेदवार बहुमताने येणाऱ्या सोळा तारखेला चांगला रिझल्ट देऊन चांगल्या जास्तीत जास्त प्रकारे निवडून येतील असे मी तुम्हाला ग्वाही देतो.
भारतीय जनता पार्टी भारत माता की वंदे वंदे.
कार्यकर्त्यांनी आपला अनुभव सांगितलेला आहे. अं, काय सांगाल गवस साहेब, कार्यकर्त्यांच्या भावना आपण समोर पाहिलेल्या आहेत, काय वाटतं आपल्याला, काय सांगाल?
आदरणीय नवी मुंबईचे शिल्पकार माननीय गणेशजी नाईक साहेब यांच्या आधिपत्याखाली ही संपूर्ण नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्र क्षेत्रातील सर्व उमेदवार हे त्यांच्या मा त्यांच्या आधिपत्याखाली उभे आहेत आणि ते भरघोस मताने असे निवडून येतील, कारण नाईक साहेबांचं मार्गदर्शन हे सर्वांना लाभलेलं आहे आणि नाईक साहेबां नाईक साहेबांचं जे काम आहे त्या कामाला बघून सर्व जनता नवी मुंबईची प्रत्येक विभागातील जनता ही सर्व नगरसेवकांना जे राहिलेले उमेदवार आहेत त्यांना निवडून देतील अशी मी आशा बाळगतो. कारण लोकांना अभिप्रेत आहे नाईक साहेबांचं काम, जे काम करत आलेले आहेत आणि याच्या मागे सुद्धा काम केलेलं आहे आणि जो पाणीपट्टी आणि जी घरपट्टी नाईक साहेबांनी शब्द दिलेला आहे याच्या पुढे सुद्धा वीस वर्ष वाढवणार नाही, हा जो शब्द आहे हा इथल्या नागरिकांना अभिप्रेत आहे. त्यामुळे सर्व नागरिकांना नाईक साहेबांचं मार्गदर्शन लाभलंय, म्हणून सर्वजण मिळून सर्व लोकांना ही सुजाण नागरिक आहे, सुजाण नागरिक असल्यामुळे चांगले सुशिक्षित वर्ग असल्यामुळे त्यांना माहीत आहे इथे नवी मुंबईमध्ये काम करणारी व्यक्ती कोण आहे, म्हणून नाईक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्यांच्या आदरणीय नाईक साहेबांमुळेच आम्ही सर्वजण निवडून येऊ अशी अशी मला खात्री वाटते.
प्रदीप गवस यांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. खूप मोठ्या प्रमाणात नागरिकांचाही सहवास त्यांच्या रॅलीमध्ये लाभलेला आहे आणि आपण त्यांच्याबरोबर जे कार्यकर्ते आहे, कार्यकर्त्यांकडून त्यांच्या कार्याचा आढावा आपण घेणार आहे. काय सांगाल आपण, कशा पद्धतीनं गवस कार्य इथून पाठीमागे दहा वर्षे आपल्याला अनुभवायला भेटलेलं, काय सांगाल?
प्रदीप गवस हे जे आहेत हे अधिक अबोल व्यक्तिमत्व आहे. खूप शांतपणे आपलं काम करत असतात आणि प्रत्येक माणसाची काय कैफियत असेल ते ऐकून घेतात. हे हा त्यांचा प्लस पॉईंट आहे. कधी उद्धटपणे वागणं नाही, उद्धटपणे बोलणं नाही. जे काही जनता जनार्दन त्यांच्या ऑफिसमध्ये कार्यालयापर्यंत ज्या काही आपल्या समस्यांसाठी येतात त्यांची समस्या शांतपणे ऐकून घेणे आणि त्याचं निराकरण करणे हा त्यांचा स्थायी भाव आहे. आणि त्याच्यामुळे अप्रभागमधील तेवीस मधील जे काही विभागातील जे चारही उमेदवार जे आहेत ते सक्षम आहेत आपापल्या वार्डामध्ये, म्हणून भरघोस मताने ते एकमेकांना सहकार्य करून चारही उमेदवार पॅनल टू पॅनल निवडून येणार आणि यांच्या मागे वनमंत्री गणेशजी नाईक साहेबांचा पूर्णपणे त्यांना पाठिंबा आहे आणि आशीर्वाद आहे. आणि नवी मुंबईची जनता संपूर्णपणे नाईक साहेबांच्या विश्वासाने सगळ्या उमेदवारांना निवडून देतील आणि प्रभाग क्रमांक तेवीस मधील सगळे चारीच्या चारी पॅनल निवडून येईल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
आम्ही या नगरातच राहतो काकांसोबतच, पण त्यांनी नगरसेवक आहे असं कधीच आम्हाला भासून दिलं नाही. आम्हाला सामान्य न समजता त्यांनी आ- आ- म्हणजे स्वतःच्या परिवारासारखं आम्हाला नेहमी वागवलंय आणि आता सुद्धा वागवतात. आणि येणाऱ्या काही दिवसात त- तेच नगरसेवक असतील आमच्या इथले आणि असतील जेव्हाही ते असतील, पण आम्हाला कधी ते एक दुसरेपणा कधीच भासून देणार नाहीत ही आम्हाला खात्री आहे. आणि आमच्या म्हणजे सोसायटीसाठी जर प्रगती होणार असेल आणि ती फक्त साहेबांकडूनच होणार आणि ते करणार आणि करत राहतील. आणि त्यांनी आतापर्यंत के- भरपूर काय केलं.
दिलीप प्रियंका दिलीप दोंडे, अ, अ, सुजाताताई आमच्या उमेदवार आहेत. मला रोजगार मिळवून दिलेला आहे त्यांनी. ते आमच्या वार्डात उभ्या नसतानाही त्यांनी आमच्यासाठी भरपूर महिलांसाठी काही काही कार्यक्रम आणलेले आहेत. मला रोजगार मिळवून दिलेला आहे. अनेक महिलांना रोजगाराची गरज आहे तर त्यांना ही संधी ती उपलब्ध करून देणार आहेत. म्हणून अ, ताईंचा ताईंना मी मनापासून अ, ताई पुढील तुमच्या वाटचालीसाठी मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते आमच्या महिलांकडून सेक्टर आठ मधून.
त्या या प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये भारतीय जनता पार्टीचाच विजय होणार अशा प्रतिक्रिया महिलांमधून, कार्यकर्त्यांमधून आलेल्या आहेत. या माजी नगरसेवकांचं काम आतापर्यंत खूप मोठ्या प्रमाणात चांगलं आहे, म्हणूनच आम्ही त्यांना पुन्हा एकदा संधी देत आहोत आणि शंभर टक्के निवडून येतील असं प्रतिक्रिया नागरिकांमधून येत आहेत. हे दुसरे उमेदवार आपले सुजाताताई पाटील, सूरज पाटील यांच्या मिसेस हेही या रिंगणात उभे राहिलेले आहेत. काय सांगाल ताई?
नमस्कार, मी सुजाता सूरज पाटील, अ, भारतीय जनता पक्षा माध्यमच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक तेवीस अ मधून अ, उमेदवार अ, म्हणून उभी आहे. मला ह्या प्रभागातून अ, काम करत असताना अ, मागच्या दहा वर्षात जेव्हा मी कुकशेत आणि सातघर सेक्टर सहामध्ये काम केलं तेव्हा जी विकास कामं झाली आणि आज ह्या प्रभागात काम करत असताना महिलांनी प्रस-, प्रतिसाद खूप चांगला दिलेला आहे. इकडच्या ज्येष्ठ, अ, सहकाऱ्यांकडून चांगला प्रतिसाद येत आहे, कारण कुकशेत आणि सेक्टर सहाची कामं विकास कामे जी झालेली आहेत त्याच्या जोरावर आम्ही इथं मत मागत आहोत. आणि, अ, विकासाचा एक चेहरा म्हणून सूरज पाटील जी नवी मुंबईत परिचित आहे आणि त्यांचा चेहरा घेऊनच आम्ही सगळेच जण इथं प्रचार करत आहोत आणि त्यांच्या विकासाभिमुख काम-, कार्य, कार्याला सामोरे जाऊन आणि आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांच्या माध्यमातून, अ, जे आम्हाला मार्गदर्शन मिळत आहे, नवी मुंबईचे शिल्पकार जे आहेत त्यांच्या माध्यमातून काम करत असताना भाजपाचेच सर्वाधिक उमेदवार निवडून येतील असं लोकांच्या मनामनात आहे आणि तेच आता पंधरा तारखेला, अ, त्या, अ, अ, पॅड, अ, मतदान पेटीतून दिसून येणार.
ज्ञान रुजवू देशासाठी, भारत आत्मनिर्भर करण्यासाठी समर्थ भाजपा.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Sawal Maharashtraला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.